येळकोट येळकोट जय मल्हार. संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत असलेले खंडोबाराया, खंडोबारायाचं पाली स्थान सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. शंकराच्या अवतारातील खंडोबा पाली येथे स्थित असलेला पालीचा खंडोबा म्हणून ओळखलं जातं. पुणे कराड महामार्गावरील उंब्रज गावातून साधारणपणे पाच किलोमीटर अंतरावर पाली हे गाव आहे. आजच्या ह्या परिभागामध्ये बघणार आहोत श्री खंडोबाराया नेमकं पाली हे तीर्थक्षेत्र कसं झालं खंडोबारायामुळं, नेमका इथला इतिहास काय, नेमका इथली पुराण कथा नेमकी काय, त्यामुळं हे तीर्थक्षेत्र मात्र खंडोबारायाच्या नावाने सुप्रसिद्ध झालं. या मंदिरात भाविकाच्या दर्शनासाठी हजारो लोक वर्षभर इथे येत असतात खंडोबारायासाठी. विशेषतः जानेवारी महिन्यात इथे मोठी यात्रा भरते. खंडोबा देवाचं मंदिर हे तारळी नदीच्या काठावरती वसले आहे. पुणे शहरापासून हे ठिकाण सुमारे एकशे पस्तीस किलोमीटर अंतरावरती असून तिथे पोहोचण्यासाठी साधारणतः दोन तासाचा प्रवास करावा लागतो. मंदिरात दररोज चार वेळा पूजा अर्चा केली जाते. मंदिराचं बांधकाम हे हेमाडपंथी शैलीचे असून वय सुमारे एक हजार वर्षावरून अधिक आहे. येथे नारळ वाढवीत नाही, परंतु बकरीचा पशुबळी देण्याची प्रथा आहे. मंदिरात पौष महिन्यात मृग नक्षत्राच्या दिवशी खंडोबा आणि म्हाळसेचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या विवाह सोहळ्याची पौराणिकता देखील महत्त्वाची आहे. समुद्र मंथनाच्या वेळी भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण करून देव आणि दैत्यांना अमृत आणि सुरा पाजले. याच वेळी मोहिनीच्या सौंदर्याने शिव भाळले. त्यावेळी विष्णूंनी शंकराला सांगितलं, मार्तंड भैरव भैरवाचा अवतार ज्यावेळेस तुम्ही घेताल त्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण होईल. यानंतर शंकर भगवंतांनी पार्वतीच्या देहात प्रवेश करून मोहिनीचं रूप घेतलं, जे अत्यंत सुंदर दिसत होते. त्यामुळे तिचं नाव महालया शक्ती म्हणजे म्हाळसा नाव पडलं. ती टिमशेट नामक वाण्याच्या घरी जन्मली आणि तिचा विवाह मार्तंड भैरवाशी पौष शुद्ध पौर्णिमेला झाला. पाली येथे खंडोबाराया आणि म्हाळसेचं लग्न झाल्यामुळे खंडोबारायाला पालीचा खंडोबा म्हणून ओळखलं जातं. या स्थानाला पालाई गवळणीच्या भक्तीमुळे महत्त्व आले आणि गावाचं नाव पाली पडलं. आणि याच भक्ताच्या खातर श्री खंडोबारायाने आपलं म्हाळसे संग लग्न मात्र ह्याच गावामध्ये करण्याचं ठरवलं आणि खऱ्या अर्थाने भव्य आणि दिव्य सोहळा मात्र त्यावेळेस मात्र इथं झाला.
तेव्हापासून ते आज तागायत मात्र श्री खंडोबारायांचं तिथं मात्र पूजन केलं जातं. देवस्थानच्या पूजेसाठी प्रत्येक वर्षी नवीन पुजारी नेमला जातो, तर वारकरी दररोज बदलतात. पाली गावाची लोकसंख्या सुमारे अडीच हजार. येथे महादेवांना उमा महाशय महेश्वर या नावानं ओळखलं जातं. या मंदिरात देवाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांना फुलांचा कौल दिला जातो. उजवा कौल मिळाल्यास भक्तांची इच्छा पूर्ण होते, डावा कौल मिळाल्यास काहीतरी राहिलं असं मानलं जातं. मंदिराचा जीर्णोद्धार मोठ्या प्रमाणावर चालू जातो चालूच आहे, तेव्हापासून चालू आहे. आज भव्य आणि दिव्य देऊळ जे उभे आहे ते भक्तांच्या देणगीतून मात्र उभं आहे. देवस्थानचे व्यवस्थापक श्री लक्ष्मण जंगम वेदपाठक यांच्या देखरेखीखाली मंदिराचं व्यवस्थापन मात्र चालू आहे. खंडोबा हे बहुपत्नीत्व दैवत आहे, ज्यात त्यांच्या दोन प्रमुख पत्नी आहेत. पहिली म्हाळसा लिंगायत समाजातील, दुसरी बानाई ही धनगर समाजातील. खंडोबाच्या या विवाहामुळे विविध समाजामध्ये एक सांस्कृतिक एकता निर्माण झाली. म्हाळसाचे लग्न तिमसेट वाण्याच्या घरात झाले, तर बानाईने खंडोबाची जेजुरी येथे प्रेमाच्या अनुषंगाने विवाह झाला. पाली येथे खंडोबा म्हाळसाच्या विवाहाची वार्षिक यात्रा मोठ्या प्रमाणात साजरी होते. या यात्रेसाठी महाराष्ट्र इतर राज्यातील लाखो भाविक मंदिरात हजेरी लावतात. भक्तांच्या देणगीतून देवासाठी अकरा किलो चांदीचे सिंहासन तयार करण्यात आले. रविवार हा खंडोबाचा प्रमुख दिवस मानला जातो. या दिवशी मंदिरात विशेष पूजेचं आयोजन होतं. सोमवती अमावस्या, चैत्र श्रावण, माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी, महाशिवरात्री महत्त्वपूर्ण उत्सव मानले जातात. शिवाच्या भैरव अवतार रूपात मल्हारी मार्तंडाचं पूजन केलं जातं, म्हणूनच रविवारला विशेष महत्त्व दिलं जातं. मार्तंड भैरवाच्या अवताराचा दिवस मानला जातो चैत्र पौर्णिमा, तर श्रावण पौर्णिमेला मल्हारी आणि बानुबाई यांच्या विवाहाचा पवित्र दिवस म्हणून पाहिले जातात. माघी पौर्णिमेला म्हाळसेचा जन्मदिवस साजरा केला जातो. चंपाषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष षष्ठी. या दिवशी खंडोबाने मणिमल्ल दैत्याचा पराभव करून लिंग रूपात प्रकट झाल्याची भक्तांची श्रद्धा आहे, ज्याचा विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटकातील खंडोबा भक्तांमध्ये मोठा आदर आहे. अशा प्रकारे मात्र या पालीच्या खंडोबाची अद्भुत अशी पौराणिक कथा मात्र आहे. आपण देखील जरूर या खंडोबारायाच्या दर्शनासाठी मात्र जाऊ शकता. पुण्यावरून साधारणतः एकशे पस्तीस किलोमीटर अंतर, अवघ्या दोन तासाच्या अंतरावरती असणारं पुण्यापासून हे खंडोबारायाचं अलोभनीय विलोभनीय असं मंदिर आणि एक पौराणिक कथा मात्र इथं घडलेली आहे. श्री शिवशंकराचा अवतार मार्तंड भैरव खंडोबाराया मणिमल्ल दैत्याचा वध करण्यासाठी ह्या भूतलावरती अवतार घेतला आणि खऱ्या अर्थाने जर बघितलं तर आज संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभरातून लोक मात्र जेजुरी या ठिकाणी येतात, कारण तिथं भगवान शिव मार्तंड भैरवाच्या रूपाने खंडोबारायाच्या रूपाने मात्र अवतीर्ण झाले आणि आणि मल्ल दैत्याचा वध केला. अशा प्रकारे मात्र श्री खंडोबारायाची विख्यात अशी ही स्थानं आहेत आणि त्यामध्ये पालीचं हे खऱ्या अर्थाने स्थान हे महत्त्वपूर्ण असं स्थान. खंडोबाराया आणि म्हाळसा देवीचा विवाह मात्र या ठिकाणी झाला. जय श्री खंडोबाराया.